हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, 14 हप्ता म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता या महिन्याची आपण गेल्या 1.5 महिन्यापासून आतुरतेने वाट बघत आहोत आणि ती आतुरता आपली आता संपणार आहे, कारण की GR आलेला आहे आणि येणाऱ्या काही दिवसात अकाउंटला जमा होणार आहे. तर अनेक लाडक्या बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये पाठवले होते, टाकलेले होते की दादा आम्हाला 14वा आणि 15वा हप्ता सोबत मिळणार आहे का, याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहे का, या तुमच्या प्रत्येक प्रश्नांना मी या व्हिडिओच्या कॉल करणार आहे. सोबतच वितरणाला अजून किती दिवस लागतील आणि तुमच्या अकाउंटला म्हणजे तुमच्या खात्याला पैसे जमा कधी होतील ते सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की या व्हिडिओला बघा, तुमच्या अनेक प्रश्नांना या ठिकाणी मिळेल. बघा, लाडक्या बहिणींना सर्वात महत्त्वाची अपडेट अशी होती की 9 सप्टेंबर 2025 GR आलेला आणि या GR मध्ये त्यांनी स्पेसिफाईडली सांगितलेलं आहे, हा जो GR आहे हा ऑगस्ट 2025 असणार आहे. काय, फक्त ऑगस्ट महिन्याचा GR असणार आहे, म्हणजेच आपल्याला 2 हप्ते एकत्र मिळणार नाही आहेत. 14वा आणि 15वा हप्ता एकत्र मिळणार नाही आहे. मला अशा कोणत्या लाडक्या बहिणी होत्या त्यांना 13वा हप्ता मिळालेला आहे, कमेंट बॉक्समध्ये टाका. कारण की ज्या बहिणींना 13वा हप्ता मिळालेला आहे आणि पात्र यादीमध्ये जे ऑगस्ट महिन्यात फायनल यादी आली होती त्या यादीमध्ये नाव आहे, त्याच बहिणींना ऑगस्ट महिन्यात 14वा हप्ता दिला जाणार आहे, बरोबर, 15वा हप्ता दिला जाणार नाही आहे. मग लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामध्ये हेही असेल, मग आम्हाला इतकं लेट का केलं, कारण त्याच्या रिझन मी तुम्हाला की या महिन्यामध्ये तुम्हाला सरकारी माध्यमांकडे आपण काल महाराष्ट्राच्या त्यांना भेटलो होतो, त्यांच्याकडनं आपल्याला इन्फॉर्मेशन नमो शेतकरी यासाठी ऑलमोस्ट 2000 कोटी त्यांनी दिले. 2K म्हणजे 2000 कोटी त्यांनी दिले. आणि हा लाडक्या बहिणींनो आपण असं म्हणतो की दर 3 महिन्यानंतर वाटप होतो, बरोबर, हा 4 महिन्यानंतर वाटप होतो. तर हा जो भार आहे या महिन्यामध्ये एक्स्ट्रा आलेला म्हणून लेट झालेलं त्यांनी हे रिझन मला दिलं. सोबतच त्यांचं म्हणणं आहे की पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी आहे म्हणून पुढच्या महिन्यामध्ये 15वा आणि 16वा हप्ता लाडक्या बहिणींना एकत्र मिळण्याची दाट शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. जसं त्यांच्या माध्यमातून असं लक्षात आलं की 15वा आणि 16वा हप्ता तुम्हाला एकत्र दिला जाऊ शकतो, कारण की दिवाळी आहे, नवरात्री आहे, म्हणून तुमच्या जमा होतील असं आपल्याकडे कळालं आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, आता तिसरा प्रश्न तुमच्यामध्ये असेल, बाबा 8 तारीख गेली, 9 तारीख गेली, 10 तारीखही गेली, आजची 11 तारीख आहे, 12 तारीख, पैसे जमा कधी होतील, GR आलेलं नाही आहे. तर लाडक्या बहिणींनो, आज किंवा उद्या 11 तारीख किंवा 12 तारीख या 2 दिवसांमध्ये दुसरा GR येणार आहे. ते GR येते. GR झाल्यानंतर काही या 1 ते 2 दिवसामध्ये आणि तुम्हाला पुढच्या वीकमध्ये म्हणजे 15 सप्टेंबर ते 19 सप्टेंबरच्या मध्ये खात्याला पैसे जमा व्हायला सुरुवात होते. मग अजून चौथा जो प्रश्न असेल लाडक्या बहिणींनो, ज्या अपात्र बहिणी आहे त्यांना पैसे मिळणार का? ज्या अपात्र बहिणी आहे त्यांना पैसे मिळणार का? ज्या बहिणी जून जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या होत्या त्यांना मिळणार का? माझा तुम्हाला प्रश्न आहे लाडक्या बहिणींनो, तुमची पडताळणी झाली का? ज्या बहिणींची पडताळणी झाली आहे बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा टाका. जर तुमची पडताळणी झाली असेल तर तुम्हाला काय मिळणार आहे? पडताळणी झाली आहे का? जर येस असेल तर तुम्ही सांगा, जर नसेल झाली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा पडताळणी झाली. ज्या बहिणी पडताळणी झालेली आहेत आणि त्यांचं नाव कोणत्या यादीमध्ये आहे? पात्र यादीमध्ये आलं आहे. जे ऑगस्ट महिन्यात पात्र यादी आली होती त्याच्यामध्ये त्यांचं नाव आहे, त्याच बहिणींना ते पैसे मिळणार आहे. ज्या बहिणींना हे पैसे मिळतील, अपात्र बहिणी असतील त्यांना हे जे असतील, बरोबर, हे जून ते ऑगस्टचे पैसे असणार आहे लाडक्या बहिणी. लक्षात घ्या, असं ज्यांची पडताळणी झालेली आहे आणि ज्या बहिणी पात्र यादीमध्ये आलेल्या आहेत त्या बहिणींना तिन्ही महिन्याचे पैसे. त्या बहिणी जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या त्या जुलै प्लस ऑगस्टचे. I hope authentic information, मनातील जेही काही डाऊट्स असतील तुम्हाला पद्धतीने. जर तुम्हाला अजूनही काही प्रश्न बॉक्समध्ये टाका. जर व्हिडिओला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र बहीण असंख्य शॉर्ट होण्यासाठी तर महाराष्ट्रातील तमाम बहिणी लाईक शेअर. थांबतो व्हिडिओ.